या गावाहून काही म्हणजे या ठिकाणचे मराठा सेवक, उपोषणाला बसलेले संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील तेथील बसलेल्या प्रांगणातील लोकांसाठी व मराठा सेवकासाठी गावातून भाकरी, चपाती, ठेचा व विविध प्रकारचे असे घेऊन चाललेले हे मराठा सेवक. तर या ठिकाणी यांचा हा टेम्पो त्या खाऊनी भरलेला आहे, भाकरीने नेहमी. या ठिकाणी या गावचे आता मराठा सेवक बापूसाहेब शितोळे हे बोलतील, कसं कसं यांनी जमा केली आणि गावातल्या लोकांची काय भावना ती.
आम्ही सकाळी दौंडी दिली गावामध्ये आणि प्रत्येकाला सांगितलं की बा जशा पद्धतीनं तुम्हाला जेवढं अन्नदान करणं होईल तेवढं मंदिरात 3-4च्या नंतर आणून देणे. सर्व सर्व घरातून दशम्या, चपात्या, चटणी, लोणचं हे आणून दिलं आणि ते घेऊन आम्ही आत्ता रवाना झालेलो आहोत इकडे.
बरं बरं, कसं समाधान कसं वाटते जरा त्या ठिकाणी? मुंबईच्या आता वाटेवर आहेत तुम्ही, या ठिकाणी तुम्हाला समाधान वाटते का या वयामध्ये तुम्ही आज जवळजवळ मामा?
समाधान वाटतंय ना. त्या वयामध्ये आम्ही आज जरांगे पाटलाच्या उपोषणाला निघालेलो आहोत ना.
पण या ठिकाणी आपल्या लेकरा बाळाचं भवितव्यासाठी
भवितव्यासाठी आरक्षण मिळावं म्हणूनच चाललेलो आहोत आपण.
हां, अजून तसेच त्या बीड जिल्ह्यातील नेते राजेसाहेब जे देशमुख बी आहेत या ठिकाणी या मराठा सेवकासोबत, तेही मुंबईच्या वाटेवर आहेत आणि त्यांची अचानक या ठिकाणी भेट झाली. त्यांच्याशी हे आपण त्यांचं या ठिकाणी काय म्हणणं आहे ते ऐकून घेऊया.
मी या ठिकाणी तटबोरगाव येथील सर्व मराठा सेवकांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो की सकाळी त्यांनी दौंडी गावात दिली. आपले सर्व बांधव त्या ठिकाणी जेवणाची आणि पाण्याची कुणीतरी अडचण जाणीवपूर्वक करतंय ही ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं, त्यावेळेस गावातून दौंडी देऊन हजारो भाकरी, बेसन, ठेसा, चटणी, कांदे, पाण्याच्या बाटल्या हे सर्व साहित्य घेऊन हे पूर्ण टेम्पो भरून सर्वजण मुंबईला निघालेत. त्याच्याबद्दल मी पूर्ण तटबोरगावकरांचे मी मनातून अभिनंदन करतो. असंच सामाजिक एकजुटीसाठी जे प्रामाणिकपणानं काम करतात, ते सर्वसामान्य मुलांच्या पुढल्या पिढीच्या भविष्यासाठी ज्यांनी प्रामाणिकपणानं काम केलं, यांची इतिहासात नोंद राहील, एवढं या प्रसंगी बोलतो आणि सर्वांचं अभिनंदन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जरांगे.
जय जरांगे.
लाख मराठा.
जीतेंगे, लढेंगे.
हम सब जरांगे.
जीतेंगे, लढेंगे.
हम सब जरांगे.
संघर्ष योद्धा मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.